विधानसभेच्या पटलावर आमदार आणि मंत्री काम करते. आपल्या नोंदी कुठे आहेत, आपलं आरक्षण कुठे आहे हे शोधण्याची जबाबदारी त्यांची होती. त्यांनी सांगायचं आरक्षण नाही, आपण वरचं घेऊ. वरचं काय देतो, ते टिकत नाही काही नाही, त्यांना देईन वरचं. आपल्याला खोटं बोलायचं आपल्याच लोकांनी आणि आपला घात करायचा. आताही तेच चालू. ह्यो महानेता आणि त्यो महानेता आणि त्याला निवडून आणा. काय निवडून आणतो त्याला खड्ड्यात टाकणं तिकडे नेऊन एखाद्या काय निवडून आणतो. आणि मी का म्हणलो का तुम्हाला याला निवडून आणा त्याला निवडून आणा? एक फोन दाखवा बरं मग की मी म्हणलो याला निवडून आणा त्याला आणा. एवढं म्हणतो फक्त का असं पाडा ना मायला, तेवढं म्हणणं नाही का? तुम्ही काही म्हणता रोज, मी तेवढंच म्हणतोय फक्त. आणि खरंच सांगतो तुम्हाला, मराठ्यांची एकीची देशात भीती बसली. स्वाभिमान आहे, गर्व आहे मला माझ्या जातीचा. देशात भीती बसली, देशात कोणीच टायमाला जेवत नाही. सगळ्याचे वजन मोजले तर परादिशी साडेचार साडेचार किलो कमी झाले पुरे. काही म्हणतात काळे पडलो, काही जण म्हणतात माझ्या डोळ्याच्या खाली काळं झालंय. वंगण लाव थोडं वंगण. मराठ्याच्या नादी लागल्या तुला माहीतच नाही मी काय काय व्हायचं ते. मराठ्यांची किती भीती एवढी आहे. मोदी साहेबाला महाराष्ट्रात येऊन प्रचार करावा लागलाय. मोदी साहेबाचा एक नियम आहे, ते त्यांचं चिन्ह सोडून दुसऱ्याचा प्रचार करत नाहीत. त्यांच्यावर ह्या वेळेस अशी वेळ आणली आहे चार पाच नेत्याने महाराष्ट्रातल्या, कशाचा हा प्रचार करते ते? खरंच ना, मी काय खोटं बोलतो ते काय दुश्मन मग दुश्मन नाही. मी पहिलेच सांगितलं मराठा भाजपाच्या विरोधात नव्हता, कोणामुळे गेला ते सांगितलं. मोदी साहेबांनी त्यांच्या काना उघडायला पाहिजे. तेरेमुळे लफडा भया म्हणणे का उनको, तो नीट काम नाही कर्या म्हणून मेरी फजिती होई. हिंदीचं मग जमत नाही रे. मी त्यांना असा त्यांचा दोष आहे, मी काय करू आता? तरी पुढं सांगा त्यांना मराठ्याचं आरक्षण देऊन टाका म्हणा पटकून, नाही तर पुढं तुम्ही राहत नाही. आरक्षण नाही दिलं का मग दाखवतो तुम्हाला म्हणा. त्यांच्यावर त्यांच्यामुळे वेळ आली. आणि राज्यातले सगळेच नेते इतके काय म्हणतात त्याला, नाही नाही ते घाबरून गेले. मोदी साहेबाला पटकाच उलटा घातला देईल.
शेपूट आलं पुढून, म्हणजे असे गांगरून गेले, काय खावंच कळा नाही कोणाला, कोणाचीच कोणाला मिळणार राहिला. आता त्यांच्या ध्यानात आलं, आपण म्हणत होतो ओबीसी शिवाय काही खरं नाही, मराठ्यांच्या मताशिवाय महाराष्ट्रात पानही हलू शकत नाही, त्यांच्या ध्यानात आलं. पण आता आलंय. तुम्हाला एवढंच सांगतो, याचा झाला काय कार्यक्रम शेलावर आलं का पुढं आलं आपलं हम्म अरे तुमच्या ध्यानात होता ना, तुम्ही आरक्षण घेतल्यावर सोडित नाही ना. त्यांच्या यावेळेस लक्षात आलं की आपण ओबीसी ओबीसी करण्यात मजा नाही, मराठ्यांच्या मताशिवाय काही खरं नाही. त्याचं कारण होतं मराठा एक नव्हता, त्याच्यामुळं ते आपल्याला बेरजेत धरीत नव्हते, आपण विखुरलेलो होतो आणि ते एक गठ्ठा होतो. आता झालाय मराठा एक गठ्ठा आणि आपली एकट्याचीच ताकद तेवढी, आपण एकटेच राज्यात पन्नास पंचावन्न टक्के, काय करेल कोण आपलं? स्वतःच्या शक्तीची जाणीवच नव्हती आपल्याला. आपण इथं साडेपाच सहा लाख त्यांना माहीत झालं आता जिकडं पडन ते निर्णायक झालं. पहिल्यांदा आपण विखरून होतो ते निर्णायक असायचे, आता आपण एक झाल्यामुळे आपण निर्णायक झालो. देवाने शेवटी फाशी उलटे टाकलेच आणि हे त्यांच्याच मुळे झालं, नसता आपण त्यांच्या विरोधात कधीच नव्हतो. असण्याचं कारण गेले, आपण कधीच ओबीसी मराठा वाद केलेला नाही, कधीच. जर तसं केलं असतं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब इतक्या वेळेस आपण निवडून दिलेच नसते, त्यांच्या मुलीला दोनदा खासदार केलंच नसतं, त्यांच्या भावाला आमदार केलंच नसतं, त्यांनाही एकदा मंत्री आणि आमदार केलंच नसतं. पण तरी तुम्ही जर काड्या करणार असले कस काय येईन बाबा, मी काय म्हणणार नाही. तुम्ही याला पाडा त्याला निवडून आणा, मी कुठंच प्रचार केला नाही. महायुतीला आणा नाही तिकडं महाविकास आघाडीला आणा, मला काय देणं घेणं नाही. पण यावेळेस असं पाडा ना, पाच एक पिढ्या तरी त्याच्या घरातलं कोणीच उभं नाही राहिलं पाहिजे. त्याचा नातू त्याला म्हणला पाहिजे, माझ्या लय बेकार पारड होतं मराठ्याने, असे बटन दाबा म्हणतो तुम्हाला बटनच खाली गेल्यावर वर नाही आलं पाहिजे. लयच कार्यक्रम केला आपल्या लेकराचा यांनी उलटा सुलटा. ही फाईट फक्त लेकरासाठी, राजकारणासाठी नाही. पण हे त्याच्याशिवाय ठेक्याला येणार. आपला उमेदवार नाही रे, आपला पाहिजे होता, मग मजा आली.
पण ते आता आपल्याला टाइम कमी होता. यांनी जर आपले मराठा आपलं राजकारण फक्त मराठा आरक्षणासाठी, स्वार्थासाठी नाही. यांनी जर सगळ्या स्वराची अंमलबजावणी केली नाही, मराठा आणि कुणबी एकच आहे, याची जर अंमलबजावणी या कायद्याची नाही केली तर पुढच्या विधानसभेला मैदानातच मराठी येतात. एक बी येऊन द्यायचं नाही यांचं, एक बी नाही. ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असे नुसतं मराठ्याचं वर्चस्व त्याच्यात, सगळ्या जाती एक झाल्या तरी बी. त्यामुळे ताण घ्यायची गरज नाही. एवढे मोठे लोक आपल्या विरोधात बोलायला लागले राव. काल मोदी साहेबांनी बोलावं का, किती शोकांतिका काय राव. राज्याचा मुद्दा आहे, मोदी साहेबांनी याच्यात पडायची काय गरज आहे? ते म्हणले मी जिवंत आहे, मैं जिवंत आहे तो ओबीसी आरक्षण नाही देंगा, नाही देंगा. अर्धा अर्धा गेलो ना आरक्षणात आम्ही, तुम्हाला मेळ नाही लागला. ते म्हणते पिछले दारातून, पिछले काय पुढून धडा धडा आलो कसा कसा, पिछले दारातून कुठं आलो आम्ही. काल ते हे रे बोललोय काल का आज तेरे नाम कोल्हापूर काहीतरी म्हणायला म्हणजे हे सांगते मला पोरा, मी त्याला काय बोललो मग कम कम बोललो. मला माझ्या मराठा समाजाला मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलायला मी त्याला सोडितच नाही, म्हणजे कुणी असो काय करत नाही ते आपण उगाच भीती घातली, हे करते, ते करते. काय करते आपल्या जीवाला त्यांना जर कोणी आयला जरी म्हणलं तर आपण गाणे घेऊन पळतो, त्याच्यामुळे त्यांची सलती. तर उद्यापासून प्रचाराला जायचं बंद करा. एकाने जायचं नाही प्रचाराला, सभेला कोणाच्या अजिबात एकाही मराठी. ते गावात आले मंदिरात आले का आपण घरी जायचं, आणि ते घरी आले का आपण मंदिरात जाऊन बसायचं. त्यांना माणसं जवळ नाही आले हे करमतच नाही. ते आपोआप पाट्या घेऊन वरतात. चिरीची गरज नाही, बोलायची गरज नाही, फक्त यांच्या जवळ उभा राहू. स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवा. हे काही करीत नाही. ते नाम बी मला कधी म्हणलाय का? मी त्याला काही म्हणलं नाही, भांगर ते असं त्याचा. ते हा, नदीला खेकडा असले म्हणून. माझ्या नादी काय लावायचं ते मला कळतच नाही. मी त्याला काही बोललोच नाही. मराठ्याच्या जीवावर निवडून येत नाही. बघतो आता कसं आहे दुसरं बाई निवडून येऊ राहिले. मी त्याचं पुरं ऐकतो आता काय काय म्हणलंय. मला टाईम मिळत नाही, त्यासारखं बिगर काय नाही. रोज माझ्या मायबाप समाजाच्या दाराचे मराठ्यांनी जागे व्हा, आपल्याला आरक्षण आपल्या लेकरांना द्यायचं.
ते काहीतरी बरं होईल का? मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सहा महिन्यात एक शब्द बोललो नव्हतो, एक सुद्धा. ते गेल्या वेळेस माझ्या वाटा गेलो. मग मी नाही सोडलं. कोणी असलं तर नाही सोडत, मग ते मराठ्याचा असू नाही ते कोणाचा असू. आरक्षणाच्या विरोधात आणि माझ्या जातीच्या विरोधात बोलायचं. तुम्हाला पण माझी विनंती, आपल्या लेकरांना न्याय देण्यासाठी एक नोट फुटून देऊ नका. आपल्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न. जशी जमीन तुमच्यासाठी प्रॉपर्टी, लेकरासाठी आयुष्याची भाकरी, तशी आरक्षण ही तुमच्या लेकराची आयुष्याची भाकरी. चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांना कसलाच ताण नाही. आणि हे आरक्षणच असे देशातल्या कोणत्याच कोर्टात होऊ शकत नाही. देव जरी आला तरी मराठ्यांना ओबीसी झाल्यावर कोणीच रोखू शकत नाही, कोणी. कारण मराठ्यांच्या नोंदी शेकडो वर्ष सापडल्या. उलट यांचं आरक्षण होत आहे, कमिशन दिलेलं आहे, आपल्या मुलींचाच नोंदी आहे. त्यामुळे आपण शेतकरी, शेतीला पूर्वी शब्द होता कुणबी, त्यामुळे घेताना लाजू नका. आपले काही घेऊन मला नको तर नको घेऊ, आम्ही गरीब आहेत, आम्हाला घ्यायचं. काय प्रॉब्लेम आहे बाबा? कुणबी म्हणजे शेतकरी सुधारित शब्द आहे. पूर्वी शेतीला कुणबीक म्हणायची. पोरग काय करतं पुढे जमायला गेल्यावर पोरीकडचे विचारायचे पोरग काय करतं, ते म्हणजे पंधरा एकर कुणबीक, मग एक तर पोरग वडी. त्यावेळेस शेतीला कुणबीक म्हणलं जायचं जुन्या काळात. कारण आपल्या आजोबा पंजोबा हे अडाणी होते बिचारे, ते कुणबीक म्हणायचे. आता त्याला सुधारित शब्द आला कुणबीकला, शेती. ज्याला या कुणबीक शब्दाची लाज वाटायची त्याने टाकावं इकडून वावरून जावं चंद्रावर राहायला तिकडे. शेतीची काय लाज आहे? आपला पारंपरिक व्यवसाय, फक्त सुधारित शब्द आले. पहिले चपलीला काय म्हणायचे? पायतान. सुधारित शब्द काय आलाय? चप्पल. मग आता चप्पल घालायला बंद करतो का? पहिल्यांदा आपण घराला वाडा म्हणायचो आपल्या आजोबा पंजोबा, आता हाऊस म्हणतेत. मग आता घरात नाही राहते का, डांबरावर झोपतो का? अडचण काय हो, मला काहीच कळत नाही. ज्याला घ्यायची घेईन, तुला जबरदस्ती आहे का? घेऊ नको. तुला जर वाटलं रच्चीच पोराला लागणार आहे तर रच्चीच काढून आणून द्यावा पोराच्या गळ्यात लटकावते प्रमाणपत्र. आम्हाला लागतंय, आम्ही घेणार आहे. ती केंद्राची राज्याची सुविधा आहे. आपल्या लेकराचं आयुष्य बदलणार आहे. त्यामुळे आपण आपले कॉलर टाईट करून रस्त्यानं चालणार आहेत की माझं लेकरू अधिकारी झाले म्हणून. आणि ते स्वप्न घेऊन मी घराच्या बाहेर, माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर मला वर्दी बघायची. कुठल्याच संकटाला मी भेट नाही, कुठल्याच. फक्त हे मराठ्यांनी एक लक्षात ठेवा, मराठ्यांच्या लेकराच्या मुर्दे पाडू नका. आता मी भाजपचा मराठा, मी राष्ट्रवादीचा, मी काँग्रेसचा, शिवसेनेचा, तू तुझ्या जातीचा आहे, तुझ्या बापाचा अगोदर आहे, पक्षापेक्षाचा नाही.
जात मोठी करू लागा, मग तुम्हाला काय करायचं ते करा. अजिबात एकमेकांनी एकमेकाच्या विरोधात शक्ती वापरायची नाही. आरक्षण जरी मिळालं तरी आपल्या लेकरापुढं खूप संकट आहे. या राजकीय नेत्यासाठी आपली ताकद वायाला घालू नका. यांचं काही खरं नाही, एका रात्रीत दुसरीकडे जातील. गेलं का नाही? पाच वर्षात सगळ्या पक्षाची सत्ता पंच्याहत्तर वर्षात कवा आली होती का? आली नाही बारी. अडीच वर्ष ते अडीच वर्ष जस का वाट नाही आता. बटाने रान दिलं यांना, एक एक वर्ष तो खाय आणि एक वर्ष मी खातो. भाजप नव्हतं तर ते बी आणलं सत्तेत ते. आणि आता आपण त्यांच्यासाठी दुश्मन घेतलं, त्याचं काय करायचं? ते बसले मांडीलं मांडीलो, आपण एकामेकात ठोकलेलं, त्याचं काय करायचं आता? त्याच्यासाठी हे कोणाचे नाहीत, हे स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी काही करू शकते. तुमच्या लेकराच्या स्वार्थासाठी तुम्ही पण एक या सगळे. यांच्यासाठी विनाकारण आपली शक्ती वायाला घालू नका. जे कोण सगळ्या पक्षाचे नेते असतील त्यांना इथून पुढे तरी माझी विनंती, शाने व्हा. दुसऱ्यासाठी जात अंगावर घेऊ नका आपली, आणि जातीच्या विरोधात जाऊ नका. उगाच फुकट धमक्या बी देऊ नका. आता धमक्याचे दिवस नाही राहिले. काय भ्यायचं समज आहे कोणाला? कोणी काय शंभर रुपयात तेल मीठ देतो का आपल्याला घेऊन? आपले कष्ट करून आपल्यालाच आपला संसार चालावा लागतो, आपले लेकरं आपल्यालाच मोठे करावे लागते. कोणाच्या मदतीची काही गरज नाही. इथून पुढच्या काळात सावध व्हा, एकजूट फुटून देऊ नका. एकजूट फुटली तुमच्या लेकरांच्या आयुष्याचं आणि भविष्याचं शिक्षणाचं वाटोळं होईल. मी जिवंत आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मरत नाही, याची काळजी करू नका. कुणी बी येऊ द्या, कुणी पण येऊ द्या, यांना काय टोळ्या करायच्या ते करू दे. मी यांच्या टोळ्या मोडितो. यांनी डाव टाकला की मी प्रति डाव टाकतो, बंद करून टाकतो. यांची यासाठीच कुंकड हिंडती मला सापडाना. लय वाट बघितली तिची मी, कुंकडच जाते ती झेल टाकून कुंकड नाही याय ना. मराठ्याला माहीत झालं ना यासाठी नेमली म्हणून. मला अटक करायचं म्हणलं की मराठ्या म्हणले की उचलूनच आणतो आम्ही सगळं. मला एकदा अटक करायला आलते, चार लाख पोरं आलते. नुसती अटक करायची वार्ता पसारली. एक सहा ते सात घंट्यात चार लाख पोरं आले आंध्रवाले. मला अटक करायला आले म्हणले नाही आम्ही भेटायला आलतो त्यांना, काहीच नव्हतं तसं. उगा उडीले म्हणले लोकांनी, आम्ही त्यांना बघायला आलतो. मी काय देव आहे होय मला तो बघायला आलता? ही मराठ्यांची ताकद आहे. या ताकदीपुढं सगळ्यांना हरावं लागलंय, गुडघे टेकावं लागलेत मराठ्यांच्या पुढे.
तुम्हाला आयुष्याचं तुमच्या लेकराला मिळणार आहे, काळजी करू नका. माझं शरीर साथ देत नसून सुद्धा मी चोवीस घंटे समाजात आहे. तुम्ही काळजीच करू नका. मी हटत नाही, माझा शब्द आहे तुम्हाला. माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंच सुद्धा मी मागे सरकत नाही. फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. सगळ्यांना सांगा, तुमच्या आजूबाजूला बघा कोण नाही, त्याच्या घरी जाऊन पाय पडा. जातीसाठी पाय पडणं काय वाईट नाही. त्याला सांगा आपले जात आणि आपल्या जातीचे लेकरं मोठे होणारे, त्यांना आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे. हे राजकारण होत राहील, येत राहील, जात राहील. याच्यासाठी जात संपता कामा नये, जातीचे लेकरं संपता कामा नये. तो राय सोबत तुला आम्ही अंतर देणार नाही. बारकाईनं लक्ष ठेवा, कोण आपल्या आजूबाजूला नाही. त्याला घरी जाऊन विनंती करून सांगा, इथं प्रश्न जातीचा आहे. नाहीच ऐकलं त्याला काहीच बोलू नका. त्याला पुढे यायचंच आहे आपल्या दारात. त्याला जर नेत्याकडूनच वाढायचं असलं तर आपला नाविलाजी त्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद त्या टायमाला आपल्याच दारात यायचं. त्याच्या नेत्याला बी मग आपल्याकडेच यायचं. त्या टायमाला त्याला सांगू, तुला मराठ्यांचे लेकरं मोठे नाही वाटले त्यावेळेस तुझा नेता तुला मोठा वाटला वाटला दाराच्या बाहेर होय. कारण आपला नाही, लेकराचा नाही, जातीचा नाही, तो आपला नाही. इथं जातीसाठी एकत्र आहे. मी संघर्षच जातीसाठी करतो, जातीचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून करतो. माझ्या विरोधात सत्ताधारी सुद्धा आहेत आणि विरोधक सुद्धा आहेत. ज्यावेळेस एस I T नेमली त्यावेळेस सगळ्या पक्षाच्या आमदारांनी माझ्या विरोधात टेबल वाजवले होते. एक मुखानं सगळ्यांनी सांगितलं होतं, या एस I टीला मंजुरी आणि याला अटक करा. माझी एवढीच चूक होती की मी मराठ्यासाठी इमानदारीनं काम करतो, याच्या पुढे काहीच चूक नव्हती माझी. माझी समाजावर निष्ठा होती, ते विकत घेऊ शकत नव्हती, म्हणून त्यांनी तो डाव साधला होता. तो बी डाव मी मोडलाय. ते प्रत्येक वेळेस डाव टाकते, पण माझी इमानदारी विकत घेण्याची ताकद त्यांच्यात कोणातच नाही. कारण मी तुमच्याशी गद्दारी करूच शकत नाही. मला जर तुमच्याशी गद्दारी करायची असती ना, मला आत्ता चान्स आलता. मला तुमच्याशी गद्दारी करायची असती, मला चांगला चान्स आलता. मला आता खासदारकीला उभा राहा म्हणतो. माझ्या विरोधात एकही पक्ष उभा राहणार नव्हता आणि एकाही जाती धर्माचा माणूस माझ्या विरोधात नव्हता. झाला असतो नाही बिनविरोध खासदार.
आधीच माझ्याजवळ एक रुपया नाही, त्याच्यात खासदाराला पगार हे म्हणतात, लागला असतं नाही धोरणाला. मग खासदाराला पगार, दिल्ली जायला रेल्वे फुकट, विमानं फुकट, तिथं राहायला बंगला बी जणू. मग आपले बायकून मी दोघं दोन गुलाबजामुन खाल्ले असते तिथं. लात मारली मी जातीसाठी त्या पदावर नाही पाहिजे मला, माझ्यासाठी जात मोठी आहे. मी एवढा नशिबान आहे, जरी आठ महिने झाला असलं उंबऱ्याला शिवलो ना तरी माझ्या मायबाप समाजानं मला माझ्या आईबापाची एकही दिवस आठवण येऊ दिली नाही, एवढी माया माझ्यावरती केली. कारण माझ्यासाठी तुम्हीच संपत्ती आणि तुम्हीच सगळ्यात मोठं पद आहे. मला यांच्या पदाची काय गरज नाही. तुमच्या लेकराच्या अंगावर वर्दी बघितल्याशिवाय मी हटत नाही, शब्द आहे, काळजी करू नका. कितीही आडवे येऊ दे, मराठ्यांना ओबीसीत आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. फक्त एक काम करा, तुमच्या एकीची भीती आहे, मताची भीती यावेळेस वाटली पाहिजे. कोणालाही निवडून आणा, कोणाला पाडा, पण इतका ताकदीना पाडा ना माय बापा यावेळेस पाच एक पिढ्या तरी कोणी उभा नाही राहिलं पाहिजे. मराठ्यांची एवढी धास्ती भरली पाहिजे. मराठ्याला भेटच नाही. बाकीचा मी आहे, बाकीचा मी आहे म्हणजे म्हणताना ये मग भांडणं खेळू लागायला. भांडणं तर करायचे नाही आपल्याला कोणासंग. तुम्ही नुसते उभा राहत जा तरी सगळे काम होते. मी एक फोन लावला तरी काम होते तुमचेच. एवढी एकजुटीत ताकद आहे. म्हणून अशीच ठेवा. एखाद्या वेळेस पुढच्या वेळेस लय मजा येणार आहे. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही दिली ना, मुस्लिम बांधव बी एक याचा अंदाज आहे, ते म्हणते वंदे हे बार. म्हणलं वंदे तर वंदे, मग काय करतो आता? दलित बांधव बी म्हणते होंद्याच एकदा, लिंगायत समाज बी म्हणतोय. आणि मग इतके जण एक आलो खाली काय राहिलं? त्र्याण्णव तर ब्याण्णव आपल्याच येते. तिथं काय असं आहे का धोत्रावाला जमत नाही, पॅन्टीवालाच पाहिजे. जाऊन द्या दीडशे आपले टेबल तरी आपले बाहेर उठून आणते. हो द्या ना, ते नाही उडच पाहिजे आता दोन उपमुख्यमंत्र्याची एक तर रच्चीच झालं हो. मोदी साहेब म्हणले भोपाळमध्ये सत्तर हजार कोटीवाला अंदर जाईंगा. सत्तर हजार कोटी कोटीवाला दुसऱ्या दिवस सकाळीच उपमुख्यमंत्री झाला. ते दोन दोन केले आपले हो ना सात. सगळ्या जातीचे एक एक. आपण आपल्या जातीचे प्रश्न तरी सोडते. देणारा बनायचा आता जातीने, मागणारा बस झाला. आता खूप लोकांना मोठं केलं. आपला समाज, आपला शेतकरी वर्ग, आपली जात, आपले लेकरं सुधारले पाहिजे. बाकीच्यांनी आपल्या मताचा उपयोग करून त्यांची जात सुधरून घेतली आणि मत आपले, जात सुधरिल्या त्यांच्या.
आता आपले लेकर आपल्याला सुधारायचे, आपलीच जात आपलेच मत आणि आपणच देणारा बनायचं, आता मागणार नाही. बस एवढा राडा आता. आणि काय भ्यायची गरज नाही कोणाला, काय करत नाही कोणी. तुम्ही जर थोडे त्यांच्या मागचे हटले ना, त्यांचा कोणीच नाही राहणार. त्यांचा पुतण्या येऊन कुत्रं घेऊन नुसतं डांबरी हिंडायचं काम आहे त्याला, कोणी नाही. आपल्याच जीवावर सगळी वळवळे. आपण कोणाला पाय पण लावू नका आणि कोणाचा पाय पण लावून घेऊ नका. सगळेजण एकजूट राहा, आपल्याला आरक्षण मिळवायचं. कोणी आडवं आलं तरी आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटत नाही आणि हटणार सुद्धा नाही, शब्द आहे तुम्हाला. मला आता पुढच्या गावाला जायचंय, त्यामुळं आम्ही तिकडे आता निघतोय. तुम्ही पण त्या पुढच्या गावाला या, एकजूट दाखवत जा, सगळेचे सगळे तिकडे चला. पुन्हा एकदा सगळ्यांना शब्द देतो, आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय एकजूट फुटू द्यायची नाही. एकजूट राहा. धन्यवाद. जय.